पूर्वीची माणसं आणि आताची माणसं. पूर्वीची माणसं घरात जेवायचे, टॉयलेटला बाहेर जायचे आणि आताची माणसं हॉटेलला जेवायला जातात आणि टॉयलेटला घरात जातात. पूर्वीच्या काळात वायरीच्या फोनमुळे लांबची माणसं जवळ यायची आणि आता बिना वायरीच्या मोबाईलमुळे जवळची माणसं लांब होत चालली आहेत.
有人。
पूर्वीच्या काळात ज्याच्याकडे सायकल असेल त्याला गरीब समजलं जायचं आणि आताच्या काळात श्रीमंत माणूस आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी जिममध्ये जाऊन सायकल चालवतो. पूर्वीच्या काळात माणसं ही खूप हुशार होती. वरून एखादी वस्तू पडली तर शोध लावायचे, गुरुत्वाकर्षण. आणि आताच्या काळात ट्वेंटी प्लस थर्टी विचारलं की लगेच हातातला मोबाईल काढतात आणि कॅल्क्युलेटर चालू करतात. थोडक्यात काय, माणसं ही वेडी होत चालल्यात आणि मोबाईलमुळे स्मार्ट होत चालल्यात. पूर्वी माणसाचे कपडे फाटले की लाज वाटायची आणि आता फॅशनच्या नावाखाली फाटलेले कपडे घालून माज दाखवतात. पूर्वीचे रस्ते हे मातीचे होते आणि माणसंही साधी होती. आताचे रस्ते डांबरी झाल्यात आणि माणसंही डांबरट झाल्यात. पूर्वीच्या काळात एका खोलीत आठ माणसं आनंदाने राहायची आणि आताच्या काळात घराला चार खोली पण माणसं एकटा पडत चालला आहे. पूर्विचा काळ आणि आताचा काळ.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं.